लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरीज, अत्याधुनिक मशिनरीयुक्त कम्प्युटराइज व मान्यता प्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका kopargaon. संपर्क क्रमांक ऐंशी शून्य सात ऐंशी शहात्तर अठ्ठावन्न व ब्याऐंशी पंच्याहत्तर अडोतीस शहाऐंशी अठ्ठेचाळीस.
मानाचा, आदराचा, स्वाभिमानाचा, कडक क्रांतिकारी जय भीम. कसे आहात सगळे? kopargaon मध्ये मी पहिल्यांदाच येतोय. एकदा आपल्या सगळ्यांच्या लाडक्या आमदारासाठी, युथ आयकॉन मी म्हणतो त्यांना, त्यांच्यासाठी कडक टाळ्या होऊन जाऊ द्या, कारण इतक्या कमी आणि इतकं सक्सेस मिळणं पण सगळ्यांना जमत नाही. तर तुमचे अभिनंदन भाऊ.